ही लाडकी बहीण योजना नाही तर लाडकी खुर्ची योजना, बाबुराव धुरी. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून महागाईत प्रचंड वाढ झाली. गणेश चतुर्थीपूर्वी ही योजना सुरू होण्यापूर्वीचे वस्तूंचे दर आणि आत्ताची भाववाढ पाहता लाडकी बहीण योजना ही लाडकी खुर्ची योजना आहे, असा आरोप बाबुराव धुरी यांनी केला. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांच्या दोडामार्ग प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते.
असताना, भगिनीसमोर जात असताना त्या ठिकाणी लाडकी बहीण ही योजना आणली. ती लाडकी बहीण योजना नसून ती लाडकी खुर्ची योजना आहे, हे तुम्ही लोकांपर्यंत जाऊन सांगा. भगिनींची कशा पद्धतीने फसवणूक केली हे तुम्ही सांगा. गणपतीच्या सणामध्ये म्हणजे योजना येण्या अगोदरची असणारी ह्या बाजारपेठेतली महागाई आणि आज वाढलेली महागाई ह्याच्यामध्ये साधारणतः सत्तर टक्केचा फरक पडलेला आहे. मात्र ह्या ठिकाणी सत्तर टक्केचा जो घरामध्ये माता भगिनी काम करतात, त्या ठिकाणी जेवण करतात, मग त्यांची त्यांना काळजी वाटली नाही का? हाही मुद्दा तुम्ही ते भगिनीपर्यंत सांगा. आणि त्यांना तुम्ही असं सांगा की महाविकास आघाडीचं उद्या सरकार आल्यानंतर सत्तेमध्ये असताना जे धान्याचे दर आहेत, पाच जीवना वस्तूचे दर, ते दर पाच वर्षामध्ये आम्ही स्थिर ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये खालीवर कुठच्याही पद्धतीनं करणार नाही. त्याचबरोबर भगिनींचा सन्मान करण्यासाठी अठरा वर्षावरील ज्या ज्या भगिनी असतील त्याला कुठेही अट नाही, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर अशी अजिबात अट नाहीये, तर सर्वांना महालक्ष्मी योजनेचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि कटाक्षाने तुम्ही हा विषय सांगितला पाहिजे की जी कर्जमाफीचा विषय होता, कर्जमाफी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सत्तेमध्ये आले त्याच वेळी झाली. फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी शेतकऱ्यांना सांगितलं गेलं तुम्ही ऑनलाईन करा, अमुक करा, तमुक करा. माझं कर्ज किती आहे हे मला माहिती नसतं, तर त्या बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन करणाऱ्या त्या मॅनेजरला माहिती असतं. मात्र ह्याने अशा पद्धतीचा त्रास केला, जे स्टेज जी मंडळी हॉस्पिटलमध्ये जाग्यावरती वृद्ध होते त्या लोकांना सुद्धा घरातल्या माणसाने जबरदस्तीने उचलून ऑनलाईन सेंटरमध्ये आणलं गेलं, मात्र कुठचीही कर्जमाफी झाली नाही. हा प्रचंड मनस्ताप त्यावेळी साहेबांना झालेला होता आणि त्याचा बदला म्हणून ज्यावेळी साहेब मुख्यमंत्री झाले त्या पहिल्याच दिवशी पहिली सही जर कुठची केली असेल तर कर्जमाफी, हाही मुद्दा तुम्ही लोकांपर्यंत जाऊन सांगावं असं मला वाटतं.
ओके.